टाडा! नमस्कार मित्रांनो. तर सारखं सारखं तुम्ही सगळे मेसेज करताय, कुठपर्यंत आले, कुठपर्यंत आले. मला काय मेसेजवर सांगता येत नाही नेमकं ही भिंती झाल्यात आहे का ह्याचं काय झालंय, त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला तुमच्या डोळ्यानेच दाखवावं. तर बघा, इथपर्यंत झालेलं आहे आपलं बांधकाम. मध्ये एवढे खोल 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 पार ते तिकडं पर्यंत आहे. बघा, अगोदर किती छोटं दिसत होतं, आता किती मोठं दिसतं. इथून स्टार्टिंग झाली घराची, तर पार ही इकडं बघा, आपल्या एवढ्या भिंती झाल्या आहे. तर मेन गोष्ट, ह्या भिंती नाहीयेत, हे आपल्याला ह्या भिंती अशाच वरी नेऊन त्याच्यावरी स्लॅब टाकायचं नाहीये. तर हे आहे, इथून वरी आपलं घर येणार आहे. इथपर्यंत आपल्याला आता मध्ये सगळा मुरुम भरून घ्यायचा इथपर्यंत.
हे फाउंडेशन आहे, फाउंडेशन.
आणि हे फाउंडेशन आहे आणि मेकअप मधलं फाउंडेशन. तर हितवर मध्ये मुरुम भरून घ्यायचंय आणि त्याच्यानंतर वरी हे टाकायचं, स्लॅब टाकायचा आणि त्याच्यावर भिंती बांधून बांधकाम सुरू करायचंय.
स्लॅब टाकायचं आणि त्याच्यावर बांधकाम.
म्हणजे आपलं घर इथून वरी असणार आहे. हे इथपर्यंत म्हणजे हे खाली बघा ना, इथून दाखवा ना बोर घर आपलं किती खाली, तळघरा एवढं खाली आपल्याला झालंय, म्हणजे दोन मजली सारखंच झालंय बघा हे. तर इथून थोडं वरी झालं असतं की मस्त स्लॅब टाकून रूमच होत्या तयार, पण ह्याच्यावरून आपल्याला आणखीन बांधकाम सुरू करायचंय, बांधायला खऱ्या भिंती. तर हे इतकंच आहे. आणि पाणी मारायचं आता खूप अवघड झालंय, खालून काय हात पुरत नाही. आणि मध्ये एकदा उतरलं तर वरी काही चढता येत नाही मधल्या त्या ह्याच्यामध्ये. त्याच्या ए बाजूला चल बाजूला. तर वरी भिंती भिंतीनी भिंती भिंतीनी एवढं पाणी मारायला आता बरोबर 1 तास लागतोय. अगोदर खूप लवकर व्हायचं. तर अशा प्रकारे एवढं झालेलं आहे आपलं बांधकाम. आणि आता लवकरच आपलं घर मस्तपैकी तयार होणार आहे. तर सध्या बंद आहे, काम बंद आहे आणखीन 8-9 दिवस, कारण ह्याला आता प्रॉपर पाणी मारून घ्यायचंय 9-10 दिवस. त्याच्यानंतर मध्ये मुरुम भरून घ्यायचा आहे आणि मुरुम भरल्यानंतर आपला बोर जातोय आता खाली, त्याच्यामुळं बोरची मोटर बिटर सगळं काढायचंय, वरी पाईप लावायचा आहे, ते भलते कुटाणे आहेत आणखीन. आणि त्याच्यानंतर मुरुम ते भरून स्लॅब टाकून मग भिंती बांधायला सुरू करायचं.
काय शिवांश इकडे.
तिकडे बघा, पाण्यात नाही खेळा, ते बघ तिकडून मम्मा येईल बघ. तर इथपर्यंत आलेलं आहे बांधकाम. तर मला असं तोंडाने सांगता येत नाही की मेसेजवर सांगता येत नाही की नेमकं कितकं झालंय कितकं नाही झालं. तर हे आता 8-9 दिवस काही इथं स्टॉप होणार आहे आणि 8-9 दिवसांनी जेव्हा हे मध्ये सगळं मुरुम वगैरे टाकतील तेव्हा मी तुम्हाला नक्कीच दाखवेल कसं काय सुरू आहे. तर आता 8-9 दिवस बंद आहे आणि तुम्ही असंच प्रेम करत राहा आणि छान छान कमेंट्स करत राहा. Thank you so much, bye.
तर हे आहे आता म्हणजे हे बेसमेंट लेवलला आलेलं आहे बांधकाम. आता हे ह्याचे ह्याला हे कॉलम भरायचे, ह्याला म्हणजे गाबड्या गाबड्या भरल्या की मग त्याच्यावर इन त्या PCC करून वर स्लॅब टाकायचं आणि स्लॅब टाकल्यानंतर मग वरी बांधकाम चालू आहे आपल्या घराचं.
गावड्या बघ,
तर इथपर्यंतच आम्हाला जवळपास अंदाजे भरपूर खर्च आलेला आहे.
लय वरी घर जाते.
हे खर्च विश्वासही बसणार नाही, बराच खर्च झालेला आहे.
सांगितल्यावर कोणाला विश्वास पण नाही बसणार आहे की इथपर्यंत तेवढा खर्च झालाय म्हणून.
इथपर्यंतच एवढा. ते लोक जे म्हणतात का घर बांधून बघावं आणि लग्न करून बघावं, ते खरंच आहे. लय लय पैसा जातो आणि लय त्रास होतो भयानक, तर काय सांगावं.
आता बघा ना, हितके भिंतीमध्ये आता इथून थोड्यावरी नेले की आपलं झालं असतं नॉर्मल जे घर बांधतो ते राहण्यासारखं दरवाजे बिरवाजे बसून. पण आता आपल्याला इथून हे तर काहीच नाही, हे खालचीच लेवल आहे. तर हे आपल्याला रोड आपल्या समोरचा आहे का तो वरी जरा
त्या रोडच्या लेवलच्या वरी घ्यायचं बांधकाम म्हणून आपण 1.5 फूट वरी घेतलेलं आहे. हे खड्ड्यात असल्यामुळं प्लॉट.
हा, त्याच्यामुळे हे एवढा खर्च आलाय. आणि आता मुरुम वगैरे टाकून आणखीन वाढतंय.
चला आता सांगू नंतर तुम्हाला काय काय होते काय नाही, नंतर सांगू तुम्हाला. चला, thank you.